Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. खड्डे भरा अन्यथा 30 जुलैला रिक्षा संघटनेमार्फत जूचंद्र येथे रास्ता रोको आंदोलन. naigao पूर्व ते जूचंद्र, बापाणे, टिवरी, राजीवली दरम्यानचा रस्ता प्रचंड उखडला आहे. जागोजागी खड्डे पडल्याने दररोज रिक्षा, दुचाकी व इतर वाहनांचे स्पेअर पार्ट्स तुटून अपघात होत आहेत. रिक्षा चालकांना दररोजचा प्रवास करणे शक्य नाही, त्यामुळे त्यांच्या कमरेच्या हाडांना त्रास होऊ लागला आहे. पालिका प्रशासनाला वारंवार तक्रारी करून देखील या रस्त्याची दुरुस्ती होत नाही. रस्त्याच्या बाजूने गटार बांधण्यात येत नाही, त्यामुळे रस्त्यावर गटाराचे पाणी साचून वारंवार येथील रस्ते उखडले जात आहेत. त्याचबरोबर सनटेक व आजूबाजूची इतर गृहसंकुल यांच्या ड्रेनेज व गटाराचे पाणी रस्त्यावर येत असल्यामुळे या ठिकाणी प्रचंड दुर्गंधी पसरली असून आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. ही सर्व कामे 30 तारखेपर्यंत पूर्ण न झाल्यास आपण रस्ता रोको आंदोलन करणार आहोत, असा इशारा स्थानिक रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष एकनाथ पाटील यांनी दिला आहे.
हे सगळं ना इकडे. आज आपण जुचंद्र गावामध्ये आहोत. naigao ते जुचंद्र म्हणजे बापाण्यापर्यंतचा रस्ता अत्यंत खंडेमय झालेला आहे. येथील स्थानिक रिक्षा टॅक्सी चालक जुचंद्र स्थानिक रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेचे अध्यक्ष एकनाथ पाटील यांनी 30 तारखेला 30 तारखेपर्यंत खड्डा जर बुजवले नाही तर आंदोलनाचा इशारा दिला आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्यापर्यंत काय, कशा प्रकारे खड्डे पडले, काय त्रास होतोय त्यांना. आपण बोलूया आता. एकनाथ बोला साहेब, काय नाव आपलं?
माझं नाव एकनाथ पाटील, जुचंद्र रिक्षा चालकचे अध्यक्ष.
काय आपण आपलं पद? हा,
आमची समस्या हेच आहे, आज गेली 4-5 वर्ष झाली आम्ही पत्र्यावर करतोय. शासनाला, सर्व शासना अधिकाऱ्यांना आम्ही पत्र्यावर देतोय.
कुठे इकडे भरपूर
शासनाने अद्यापर्यंत आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि आज हा रस्ता महापालिकेच्या अंडरमध्ये आहे. महापालिकेच्या अंडरमध्ये असताना त्यांना सुद्धा पत्र्यावर केला. त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलणी करून त्यांनी आम्हाला सांगितलं की रस्ते होईल होईल, पण अद्यापर्यंत सुद्धा रस्त्याची कुठलीच काम चालू झालेलं नाही आहे.
कोणता कोणता रस्ता तुम्हाला?
आमचा रस्ता म्हणजे मेन naigao स्टेशन ते बापाना, naigao स्टेशन ते टिवरी राजावली भोयदापाडा हा रस्ता एकदम खड्डामय झालेला आहे.
आणि
त्यामुळे ते वाहनं चालवणं फार अत्यंत म्हणजे जीवाची खेळ आहे. त्याकरिता शासनाने हा रस्ता रिपेरिंग करावा किंवा तिथे ब्लॉक लावून रस्ता अगदी सुसज्ज बनावा. त्यामुळे आम्हाला वाहन चालकांना, रिक्षा चालकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता त्यांनी घ्यावी.
naigao ते टिवरी रस्ता आपण बघितला आता, त्याच्यावर अत्यंत गटराचं पाणी, सर्व पाणी येऊन गटराचे पूर्ण खड्डे पडले. काय तुम्हाला म्हणायचं त्याच्याबद्दल, काय म्हणायचं?
ते अशी आहे की जे ड्रेनेजचं पाणी आहे, गटाराचं जे पाणी आहे ते पूर्णपणे त्यांनी गटार बनवले नाही आणि ते पाणी त्यांनी रोडवर सोडलेलं आहे. पाणी रोडवर सोडल्यामुळे एकदम दुर्गंधी असं आम्हाला प्रवास करताना, गाडी चालवताना दुर्गंध आहे, नाकाला हात धरून गाडी चालवायला लागते. आणि पॅसेंजर पण सांगतात की इतना गंदा है तो आप लोग गाड़ी कैसे चलाते हैं, लेकिन इतना खड्डे होने के बाद भी आप लोग गाड़ी चलाते हैं. आम्हाला प्रवाशाकडून चांगल्या असा प्रतिसाद मिळतोय, पण शासनाचा काहीच प्रतिसाद नाही आहे. कुणाच्या म्हणण्यावरून हे असं चाललंय हेच आम्हाला माहीत नाही.
इथे स्थानिक लोकप्रतिनिधींना आपण काय संपर्क केला होता, त्यांचं काय माजी पदाधिकारी जे आहेत त्यांच्याबाबत त्यांनी काय या सध्या प्रयत्न केला किंवा त्यांचा काय प्रयत्न चालू आहे हा रस्ता दुरुस्त होण्यासंदर्भात?
स्थानिक प्रतिनिधी आता काय झाले, स्थानिक प्रतिनिधी म्हणजे महापालिकेचे कोणी आता राहिले नाही आहे, शासनाचेच माणसं आहेत.
मग जे कोण राजकीय पदाधिकारी आहेत, पुढारी आहेत, ज्या सर्व पक्षाचे,
सर्व पक्षाच्या पुढाऱ्यांना पण आम्ही भेटलो आणि त्यांना सांगितलं का असं तर तिथे आहे, पण ते पण दुर्लक्ष करते, त्यांनी पण हात वर केलेले आहे.
समजा पुढील 8 दिवसात जर महानगरपालिकेने ह्या रस्त्याचं काम केलं नाही तर आपण कशा पद्धतीने आंदोलन करणार आहात? काय किती तीव्रता असेल आंदोलनाची आपल्या?
पुढील 8 दिवसामध्ये जर त्यांनी आम्हाला रस्त्याची डागडुजी केली नाही तर आम्ही हेच गटाराचं पाणी पालिकेचे अधिकारी, अभियंता यांना या पाण्याने आंघोळ घालू.
धन्यवाद. हे होते एकनाथ पाटील, जुचंद्र स्थानिक जुचंद्र रिक्षा टॅक्सी मालक संघटनेचे अध्यक्ष. त्यांनी स्पष्टपणे सांगितले, पुढील 8 दिवसात जर या रस्त्याची कामं झाली नाही तर या गटाराचं पाणी प्रत्येक इंजिनियर, अधिकारी, AMC, बांधकाम अभियंता तसेच महानगरपालिकेचे मुख्य कार्यालय येथे जाऊन त्या पाण्याने अधिकाऱ्यांना आंघोळ, गटाराच्या पाण्याने आंघोळ घालू. महानगरपालिकेचे अधिकारी, आयुक्त आता या रस्त्याचं काम तात्काळ करतात की या naigao जुचंद्रवासियांना असाच खड्डेमय त्रासातून प्रवास करावा लागत आहे येत्या नजीकच्या काळात समजेल. विजय केसले, vasai विकास लाईव्ह, जुचंद्र.